मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बेरोजगार सुयश या यूट्यूब चॅनलवर आणि माझ्यासोबत निशांत भाऊ पाटील आहेत आणि आम्ही इथे सिमेंटची गोणी घ्यायला आलोय.
वा जबरदस्त.
बघू शकता तुम्ही, सिमेंटची गोणी घेतोय आम्ही. सिमेंटची गोणी कशासाठी? तर निशांत भाऊंची नवीन एजन्सी सुरू होते, त्याचं काम चालू आहे, त्याच्यासाठी आपण गोणी घ्यायला आलोय. तुम्हाला आता मी एजन्सीवर घेऊन जातो, चला. तर ही आहे मित्रांनो साईट निशांत भाऊ पाटील यांची. अं, निशांतच्या एजन्सीची जागा आहे. इथे एजन्सी टाकतोय निशांत. निशांत आणि राकेश जे आहेत दोघं मिळून ही एजन्सी टाकतायत.
सिमेंट घेऊन
काम चालू आहे अजून, वर्क इन प्रोग्रेस आहे, वर्क इन प्रोसेस आहे. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा दाखवतो तुम्हाला. आपण आता इथे सिमेंटची गोणी उतरवली आहे. ते जेवण करतायत, त्यांचं जेवण झाल्यावर काम परत सुरू होईल. तोपर्यंत आपण इथे थांबून काही उपयोग नाही. निघालोय परत राहुलच्या दुकानात, साई पेट शॉप, जे तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, तिकडे चाललोय आपण आता. तर आता आपण आलोय राकेश
झाले चार बोलते.
चार झाले का? मग तो फोनच करणार होता का?
भाऊंच्या दुकानात.
कोण नाही, तो जे अं, जेवायला गेला होता, म्हणजे जेवायला चालला होता, सॉरी.
तो बी लय टाइमपास करू राहिला असं वाटतं.
नाही रे, चार पोल टाकून दिला का?
केव्हाची सकाळी वाजता.
आता तीनच जण आहे, त्याला पूर्ण माल मटेरियल करा, नंतर सगळंच पाहणं त्याला.
त्याचं चाललंय कस्टमर, आपण त्याला डिस्टर्ब नको करायला.
तोपर्यंत आपण
आपण तोपर्यंत काहीतरी वेगळं प्लॅन बघू, काहीतरी वेगळा विचार करू.
पोळी उरत होतो.
आता राकेशच्या दुकानावरून आपण आपले सूत्र हलवतोय, घराकडे चाललोय. घरी जाऊ, जेवण करू. जेवण करून आपण आपल्या दुकानावर जाऊ. आपल्या दुकानावर काही काम आहे ते काम करू, थोडा वेळ बसू दुकानावर आणि मग सायंकाळचं बघू, काहीतरी करू प्लॅन. तर मी शॉपवर आलोय आणि शॉपवर एक छान अशी क्यूट छोटी मांजर आली आपल्याकडे. तिला मी राहुलच्या दुकानातून फूड आणलं, तिला दिलंय खायला, पण ती खात नाही, ती घाबरते. थोड्या वेळात ती खाईल, जशी शांत होईल, तिला वास आला की ती बरोबर खाईल. बघा ती मांजर किती क्यूट आहे. ती आता घाबरते आपल्याला.
फायनली फूड अर आपल्याला घाबरून तिने सगळं फूड खाली सांडून प्लेट रिकामी घेऊन चालली ती आता. काही हरकत नाही, थोड्या वेळात तिला प्लेटमध्ये काही भेटलं नाही तर येईल परत. आपण तिला आता डिस्टर्ब नको करायला मला वाटतं.
काय पाहिजे? तू जेवण नाही केलं का?
आपण तिला दिलंय फूड, खाते ती शांततेत. थोडीशी रिलॅक्स झाली की ऑटोमॅटिक ती इथली होऊन जाईल. आता इथे कदाचित तिला कोणीतरी सोडून गेलं असेल, मला वाटतं कोणाच्या घरात पिल्ले जास्त झाले असतील, काही झालं असेल बहुतेक, त्याच्यामुळे ते सोडून गेले असतील. हा एरिया थोडासा मोकळा असल्यामुळे लोकांना इथे इझी होत असेल म्हणून त्यांनी इथे सोडून दिलं असेल. आणि ती घाबरून इथे दुकानात लपली आहे. ती खायला शोधत होती, तिला खायला भेटत नव्हतं. पप्पांचा मला फोन आला आणि मी राहुलच्या दुकानातून कॅट फूड घेऊन आलो तिच्यासाठी आणि ती एकदम छान अशी खाते आता. बघू आता तिचं काहीतरी आपल्याला नियोजन लावावं लागेल, तिला कुठेतरी ठेवावं लागेल व्यवस्थित, कारण इथे कुत्रे फार आहेत आणि मला वाटतं कुत्रे तिच्या मागे लागून तिचा जीव पण घेतील. त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी तिची व्यवस्था करावी लागेल. बघू काहीतरी आता मी विचार करतो आणि काहीतरी नियोजन लावतो आता तिचं. आपली मैत्रीण आपल्या जवळ आली, तुम्ही बघू शकतात. तिला आता माझ्यासोबत कम्फर्टेबल वाटायला लागले. ती आता माझ्यासोबत खेळते मस्त. बघू शकता आपली नवीन फ्रेंड आहे मित्रांनो. माहिती नाही किती दिवस इथे राहू शकते, कारण इथे मेजरली मांजरी काय करतात, घाबरून गाड्यांच्या खाली, गाड्यांच्या मध्ये, ट्रकांमध्ये वगैरे घुसून जातात. तिथे त्यांच्या पण जीवाला हानी असते आणि ट्रकांचं पण नुकसान होतं. त्यामुळे इथे थोडं तिला ठेवणं अवघड वाटतंय. बघू आजचा दिवस कसा जातो काय जातो. आता ती खूप कम्फर्टेबल आहे माझ्यासोबत खेळण्यात. बघू शकता आपली नवीन फ्रेंड, ही आहे आपली नवीन फ्रेंड. काय?
तर दुकानावर युवी आलाय म्यावला बघायला, त्या मांजरीला बघायला. आणि युवीची सगळ्यात फेवरेट गोष्ट म्हणजे ट्रक. आणि युवी बसलाय ट्रकमध्ये. कुठे बसलाय भाऊ? ट्रकमध्ये. ट्रकमध्ये बसलाय युवी. आणि युवीला ट्रक खूप आवडते, तर त्याला ट्रकमध्ये बसून खूप आनंद झालाय. तुम्ही त्याच्या चेहऱ्यावर पण बघू शकता. भाऊ कशी ट्रक? ट्रक कशी? कुठे जायचं? तिकडे जायचं. ती चप्पल ठेव. कुठे जायचं? हो ते नको काढू. ट्रकमध्ये जायचं का आपल्याला? कुठे कुठे जायचं? घरी जायचं का ट्रकमध्ये? हम्म ही ट्रक घेऊन जायची का आपल्या घरी? ट्रक घेऊन जायची आपल्या घरी? बाबा युवी का? बाय. हा बाय करून दे. बाय. काय चला घरी जायचंय, बैस नाही. चला उतरा, उतर चल. हो नाही घरी जायचंय, उतरा. नाही बैस, काही नाही, काही बैस वगैरे. कुठे जायचं ट्रकवर? कुठे जायचं ट्रकवर? भोर जायचं का? ट्रकमधून उतरला, याला आता घरी घेऊन जावं लागेल, नाही तर हा ऐकणार नाही. पाठीमागे ट्रक अजून पण उभा आहे आणि त्याचा हट्ट चालूच आहे की मला ट्रकमध्ये बसायचं. सो याला लवकर घेऊन जावं लागेल, नाहीतर हा सोडणार नाही.
ट्रक ना हा बाय करून घे ट्रकवाला अंकल. पेट्रोल घे मम्मा सांग, पेट्रोल घेऊन काय आपण पेट्रोल घेऊन येऊ. चाचू सांग पेट्रोल घे म्हणे.
चला पेट्रोल घेऊन येऊ आपण.
चला पेट्रोल घेऊन येऊ आपण. हा चाचूला गाडी लागेल. पेट्रोल संपलं ना ट्रकचं. किती आहे? किती आहे ग? हा चल बसतो ना. चाचूला सांग थांबव म्हण. चाचूला सांग गाडी थांबव. मला ट्रक कोणत्या ट्रक मध्ये बसतो? त्याच्यात बस. चला.
फायनली युवीला घरी आणलं कसं तरी. आणि आता मी चाललो आहे फिजिओथेरपिस्टकडे. तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करू आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.